जाळ आणि धूर संगटच म्हणजे काय? अहो, अस्सल गावरान पद्धतीने मी आज ठेचा बनवलाय, म्हणजेच खरडा बरं का, खरडा, आमच्या गावरान पद्धतीचा खरडा. तर खरडा खाण्यासाठी तुम्हाला या पद्धतीने खरडा करावा लागेल. तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, अहो शिळ्या भाकरीबरोबर तर उत्तम गावरान पद्धतीने केलाय बरं का, करून बघा. तर चला वेळ न घालवता रेसिपी करू. तर चला सगळ्यात आधी मी इकडे मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि एक टोमॅटो बरं का, चवीपुरता घ्यायचा आहे. चव अस्सल येणार म्हटल्यावर सगळं साहित्य तर मस्तच पाहिजे. तर इथे मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. मस्त छान आता त्यांना भाजून घेऊया. नुसतंच भाजायचे नाही तर थोडंसं तेल पण टाका हो, तेल. तर चला थोडंसं तेल टाकून मस्त छान भाजून घ्यायच्यात आणि अगदी तुम्ही म्हणाल ना तर चव एक नंबर आहे बरं का, तुम्ही करून बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी जा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छानशा रेसिपी पाहायला मिळतील आणि आपले डेली व्लॉगसुद्धा असतात. तर चला आधी गावरान पद्धतीने हा मिरचीचा ठेचा बघूया. मस्त मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या. आता मी हा जो ठेचा बनवते ना तर हा कमीत कमी ना आठ दिवस राहतो बरं का. ह्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं म्हणजे तुम्ही टोमॅटो जरी टाकलाय ना तरीसुद्धा हा आठ दिवस अगदी छान तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. तर मिरचीला मी छान भाजून घेणार आहे आणि मी थोडासा गॅस बारीक करून घेतलेला आहे आणि मिरच्या ज्या आहेत ना त्या उडतायत टणटण टणटण म्हणजे काय, अहो, हिरव्या मिरच्या, त्या हिरव्या मिरच्या गावरान, त्याच्यामुळे त्या टणटण उडायला लागला तेलामध्ये. तर त्यासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवलं. मस्त मिरची दोन्ही साईडनी अशी छान भाजून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्या पुढची रेसिपी बघा, पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा सांगते सबस्क्राईब करा. तर चला आता आपण लसूण भाजून घेऊया. एक ते एक असा मोठा लसूण म्हणजे पूर्ण घेतलेला आहे, त्याच्या दहा बारा पाकळ्या, त्याच्यापेक्षा जास्तही म्हणाल तरी चालेल, म्हणजे मी सगळं अंदाजे घेतलं आहे. आणि आता हे छान भाजायचं, त्याच्यामुळे ह्याच्यात मी मीठ टाकून घेतलं आहे. लसूण मिरची हे छान मस्त एकदम भाजून घ्यायचं छान. बघा तुम्ही ब्राऊन होईपर्यंत लसूण पण छान मस्त भाजून घ्यायचा आहे. आता लसूण भाजत आलाय तर चला मग आता ह्याच्यामध्ये राहिलेले साहित्य म्हणजे काय हो, फक्त टोमॅटो राहिला आहे, नाही तर तुम्ही घाबरताल, हिने तर साहित्य नाही दाखवलं आणि ह्याच्यामध्ये ठेचा बनवती. तर काही नाही, तीन फक्त प्र तीन तुमच्या साहित्यामध्ये मस्त असा गावरान पद्धतीने हा ठेचा होणार आहे. बऱ्याच मैत्रिणी ह्याच्यामध्ये शेंगदाणासुद्धा टाकतात भाजून, तर तुम्हाला शेंगदाणा आवडत असेल तर तुम्ही शेंगदाणा पण टाका, काही हरकत नाही. पण जर तुम्ही ह्या फक्त तीन साहित्यामध्ये जर तुम्ही हा असा ठेचा करून बघितला ना तर उत्तम लागतो बरं का, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर चला मी थोडंसं परत झाकून ठेवलं आणि थोडंसं तेल टाकलं पुन्हा एकदा. थोडंसं तेल आणि झाकून ठेवल्यानंतर तो टोमॅटो जो आहे ना तो थोडासा मऊ पडतो. आणि आता आपल्याला टोमॅटो छान मस्त तुम्ही बघाल सगळा धूर येतोय, आता जाळ पण येणार हो खाल्ल्यावर. तर चला मस्त पण चव एकदम उत्तम होते. आणि ना तोंडाला चव नसेल ना तर नगी हा लगेच हा ठेचा करून बघा, तोंडाला चव येईल. आणि जर जास्त तिखट नसेल खाणार खाणार तुम्ही तर मिरच्या ज्या आहेत ते थोड्या कमी प्रमाणात टाका.
आता थोडंसं म्हणलं लिंबू तर झालाच पाहिजे, मग थोडासा लिंबू टाकला, कारण बाई मला भीती वाटली मिरच्या फार तिखट दिसत आहेत म्हटलं. आमच्या सासूबाई म्हणतात टाक अजून मिरच्या, टाक अजून मिरच्या. म्हटलं नको बाई, दुसऱ्या दिवशी प्रॉब्लेम व्हायचा. तर म्हटलं चला आता या मिरच्या आहेत ना छान मस्त अशा भाजून घेऊया. अगदी म्हणजे भाजल्यात पण आपल्याला छान अशा ठेचून घ्यायच्यात बरं का. आता मी काही नाही, मी माझा घरातला ग्लास होता म्हटलं त्यांनी छान मस्त खरडून घ्यावं. आता हा ठेचा गावरान पद्धतीने का म्हणलाय तर त्याचं कारण हेच आहे. हे बघा, मी कुठलंही दुसरं भांडं न म्हणजे न हे करता मी अगदी घरातले जे साहित्य आहे ना त्याच्यामध्ये हा ठेचा केलेला आहे. फक्त तीन साहित्यामध्ये मिरची, लसूण आणि टोमॅटो ह्याच्यामध्ये मस्त छान आपण खरडून घ्यायचा आहे ठेचा. तुम्ही हाताने तो गरम गरम असतो ना त्यावेळेस तुम्हाला ठेचा खरडून घ्यायचा आहे आणि अगदी बारीक नाही करायचा. बारीक केला ना तर त्याची थोडीशी चव वेगळी लागते. असं थोडंसं मोठा मोठा भरट भरट ठेवायचं बरं का. तर चला अशा प्रकारे खरडून झालेला आहे ठेचा. आता हा सगळा आपण डिशमध्ये काढूया आणि सर्व करूया. बघा कसा मस्त चमचमीत दिसतोय की नाही. तर चला आता तव्यामधून आपण डिशमध्ये काढूया आणि आपला गावरान पद्धतीने मस्त मिरचीचा ठेचा तयार आहे. बघा, हम्म हम्म सुगंध तर एक नंबर येतोय. भाकरीसोबत, चपातीसोबत आणि टिफिनमध्ये तुम्ही जर आळणी भाजी झाली असेल तर त्याच्याबरोबर चवीला तुम्ही हा ठेचा द्या, नक्कीच अहो खुश होतील बरं का. तर आमचे अहो तो खुश आहेत कारण त्यांना हा खरडा खूप आवडतो. सो चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. आणि आपल्या चॅनलवर नेहमी डेली व्लॉग येतात, रेसिपी येतात आणि त्या देखील पूर्ण.